आरसा हा प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि आपल्या घरामध्ये आरसा कुठल्या ठिकाणी लावा, कुठल्या ठिकाणी लावू नये याबद्दलच्या अगदी महत्त्वाच्या टिप्स मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आरशासंबंधित काही वास्तू नियम मी तुम्हाला सांगणार आहे. आरसा प्रत्येकाच्या घरामध्ये रोज वापरली जाणारी अशी वस्तू आहे. आरसा घराचे आणि घरातील प्रत्येक सदस्यांचे भाग्य बदलण्यासाठी सुद्धा कारणीभूत ठरू शकतो. आपण बघा, अनेकदा आपल्या घराच्या कानाकोपऱ्यामध्ये जिथे जमेल तिथे आपण आरसा लावून देतो, पण आरसा कुठल्या भिंतीवर लावल्यामुळे त्याचा आपल्या आयुष्यावर काय लाभ होत असतो, काय अशुभ किंवा शुभ परिणाम होत असतात हे आपण जाणून घ्यायला पाहिजे आणि त्याप्रमाणेच आरसा जो आहे तो लावायला पाहिजे. 100% वास्तुशास्त्राप्रमाणे आपलं घर कधीही नसू शकतं, कारण ते सगळं शक्य नसतं, बरोबर. पण छोट्या छोट्या गोष्टी ज्या जमतील आपल्याला त्या आपण नक्की नियमांनी केल्या ना तर त्याचा आपल्याला लाभ होतो. मग आपण म्हणतो बघा, मी एवढं करते तेवढं करते तरी पण माझ्या बाबतीत हे दुःख का येतात, माझ्या कष्टाला फळ का मिळत नाही? तर काही चुका ज्या आहेत त्या आपल्याकडून झालेल्या असतात आणि त्याचा खरंच चांगला वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. म्हणून बघा, तुमचं छोटं घर असेल की मोठं घर असेल, तुम्ही काही वास्तू नियमांचं पालन करायला पाहिजे. तर वारसा जो आहे तो घराच्या भिंतीवर लावायचा संबंध थेट आपल्या आयुष्याच्या सुखदुःखांशी, सौभाग्याशी त्याचा संबंध असतो. म्हणून आपल्याला काही गोष्टींची काळजी घ्यायची. कोणत्याही घरामध्ये सकारात्मक ऊर्जा वाढवण्यासाठी आरसा जो आहे त्याची महत्त्वाची भूमिका असते. म्हणून वास्तुशास्त्रानुसार तुमच्या घरामध्ये आरसा जर तुम्ही लावला तर तुमच्या घरामध्ये सुख नांदेल, दुःख जे आहे, दुर्दैव जे आहे ते तुमच्या वाटेला येणार नाही, मोठे मोठे संकट जे आहे त्यापासून तुमच्या घराचा बचाव होऊ शकतो. तर आता सगळ्यात पहिले म्हणजे घरामध्ये टोकदार आकाराचे, आजकाल तुम्ही बघितलं असेल, जेव्हा आपण घरासाठी एखादी वस्तू घ्यायला जातो इतकी वेगवेगळी डिझाईन्स बघायला मिळतात. कुठलीही गोष्ट घ्या, खूप म्हणजे त्याच्यामध्ये व्हरायटी असते प्रत्येक गोष्टीमध्ये. आरसासुद्धा आपण बघितलं त्याचे इतके वेगवेगळे शेप्स असतात. तर घरामध्ये टोकदार आकाराचे काहीतरी त्याला असं विचित्र निगेटिव्हिटी काहीतरी दाखवलेली आहे, साईडला काहीतरी विचित्र अशी डिझाईन असते. काही काही कधी कधी बघा सिंहाचे वगैरे असे प्राण्यांचे सुद्धा आकार असतात, तसे सुद्धा आरसे लावले जातात. तर अशा विचित्र आकारांचे टोकदार आरसे घरामध्ये लावू नये. त्यानंतर आरसाला तडा गेला असेल, तो थोडासा अस्पष्ट असेल, त्यामध्ये व्यवस्थित दिसत नसेल, असे आरसे कधी पण घरामध्ये ठेवू नये. तुटलेले, तडा गेलेले, त्याच्यानंतर असे विचित्र टोकदार वगैरे का आरसे जर तुम्ही घरामध्ये लावले त्याचा अत्यंत वाईट अशुभ परिणाम घरातल्या प्रत्येकावर होत असतो. कारण त्या आरशामध्ये आपण बघतो, दिवसातून आपण 2-3 वेळेस आरशामध्ये बघत असतो, त्यामुळे ही गोष्ट अत्यंत चुकीची आहे. यानंतर तुमच्या बेडरूममध्ये आरसा लावणं शक्यतो टाळलं गेलं पाहिजे. पण बघा, बेडरूममध्ये आपलं वॉर्डरोब असतं, बेडरूममध्येच आपण बऱ्याचदा कपाटाच्या वरती आरसा असतो. तर जर तुमच्या बेडरूममध्ये आरसा असेल तर एका गोष्टीची तुम्हाला काळजी घ्यायची की तुमचे जे झोपण्याचा बेड आहे त्याच्या एकदम समोर आरसा नको. म्हणजे तुम्ही जेव्हा झोपेतून उठताय तर उठल्या उठल्या तुमचं तोंड तुम्ही आरशामध्ये दिसेल अशा स्थितीमध्ये बेडरूममध्ये आरसा नको. भले मग तो एका कोपऱ्यात वगैरे असेल तर चालेल.
पण शक्यतो जमत असेल तर बेडरूममध्ये आरसा नसतो, असेल तरी तो एकदम बेडच्या समोर नको, तो कुठेतरी कोपऱ्यामध्ये असला पाहिजे की जेणेकरून आपण उठल्या उठल्या आपला चेहरा जो आहे तो आरशामध्ये दिसणार नाही. तर अशा पद्धतीने तुम्हाला आरसा जो आहे तो लावायचा आहे. आणि समजा बघा आपलं घर छोटं असतं, ॲडजस्टमेंट होत नाही, तर समजा बेडच्या समोर आरसा येतच असेल तर त्याच्यावर तुम्ही काहीतरी पडदा लावा, ठीक आहे. कारण समजा काही आपल्याकडून नाही होते ना ॲडजस्टमेंट, तर मग त्याला आपण उपाय करू शकतो. उपायांनी सुद्धा मग काही गोष्टी ह्या टाळल्या जाऊ शकतात. बेडच्या समोर येत असेल तर त्याच्यावर तुम्ही एक पडदा वगैरे लावा. जेव्हा तुमचं काम असेल तेव्हा पडदा बाजूला करा, आरशामध्ये तुम्ही तयारी करा, परत परत तो पडदा लावून द्या. अशा प्रकारे तुम्हाला आरसा जो आहे वापरून झाल्यानंतर झाकून ठेवायचा आहे. यानंतर बघा, जीवनामध्ये तुम्हाला कधी असं वाटत असेल की आर्थिक समस्यांना आपण सामोरं जाऊ नये, आर्थिक समस्या कुठल्याही, कर्ज म्हणा, पैसे कमी पडणे, पैसे वायफळ खर्चवणे, अशा कुठल्याही पैशांच्या संबंधित समस्या येऊ नये असं जर तुम्हाला वाटत असेल तर आरशा संबंधित हा अतिशय महत्त्वाचा नियम आहे. घराच्या पश्चिम आणि दक्षिण भिंतीवर कधी पण आरसा लावू नका. म्हणजे जे तुमचं घर आहे, घराची समजा ही दक्षिण भिंत आहे आणि इकडची पश्चिम आहे, तर दक्षिण आणि पश्चिम भिंतीला आरसा लावू नये. तर त्यामुळे तुमच्या घरामध्ये आर्थिक अडचणी ज्या आहेत त्या बऱ्याचशा प्रमाणामध्ये कमी होऊन जातात, त्या येत नाही. घराच्या पूर्व आणि उत्तर भिंतीला आरसा लावणं हे शुभ मानलं जातं. लक्षात ठेवा, दक्षिण आणि पश्चिम भिंतीवर आरसा लावणं चुकीचं आहे. तुम्ही पूर्व आणि उत्तर दिशेला जर आरसा लावत असाल तर ते शुभ मानलं जातं. तर या घरामध्ये आरसा लावण्याच्या शुभ आणि अशुभ दिशा आहे, ठीक आहे. आणि जेव्हा तुम्ही पूर्व किंवा उत्तर दिशेला आरसा लावतात तर मग जेव्हा आपण चेहरा पाहतो तर तेव्हा आपलं तोंड पण बघा उत्तर किंवा पूर्वेला येत असतं, अशा प्रकारे, ठीक आहे. यानंतर अजून महत्त्वाचं म्हणजे घराच्या लॉकरमध्ये तुम्ही एक छोटासा आरसा ठेवा. लॉकर म्हणजे फार अशी मोठी तिजोरी असं बिलकुल नाही आहे, जिथे आपण समजा कधी कधी आपण महिलांना सवय असते डब्यामध्ये पण पैसे ठेवतात किंवा एखादं ड्रॉवर असेल तिथे आपण सोनं नाणं किंवा पैसे काही जे असेल आपल्या घरातलं धन तिथे ठेवत असतो, तर त्या लॉकर आपण त्याला लॉकर म्हणू शकतो. त्याच्यामध्ये तुम्ही एक छोटासा आरसा ठेवू शकतात, कारण धनाच्या ठिकाणी आरसा ठेवल्यामुळे तुमच्या घरातल्या संपत्तीमध्ये वाढ होत असते. यानंतर दुसरी महत्त्वाची गोष्ट, ज्या ठिकाणी तुम्ही औषधं ठेवतात तिथे आरसा लावू नये किंवा आरशाचं कपाट आहे आणि तिथे तुम्ही औषधं ठेवत असतील तर हे चुकीचं आहे. यामुळे घरातल्या आजारपणामध्ये वाढ होते, म्हणजे औषधांमध्ये वाढ होते. औषधांमध्ये वाढ होते म्हणजे अर्थातच घरात आजारपण जास्त आहे. तर औषधांच्या ठिकाणी किंवा आरशाच्या जवळ तुम्हाला औषधं ठेवायची नाही, औषधांच्या ठिकाणी आरसा ठेवायचा नाही. यानंतर घरातल्या पूजेच्या ठिकाणी तुम्हाला एक छोटासा आरसा जर तुम्ही ठेवत असाल तर ते अत्यंत शुभ मानलं जातं. यानंतर महिलांनी पर्समध्ये छोटासा आरसा ठेवू शकतात, त्यामुळे माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो. यानंतर बघा, नवरी जेव्हा माहेरून सासरी जात असते तर त्यावेळेस ती तिचं सगळं सामान बॅग वगैरे भरून येत असते. तर अशा वेळेस नववधूने कधीही आरसा सोबत नेऊ नये, कारण आरसा जे आहे ते नववधूने नेलेलं हे चुकीचं मानलं जातं, त्याचा वाईट परिणाम तिच्या वैवाहिक आयुष्यावर होत असतो.
यानंतर मी जसं पहिलेच सांगितलं, तुटलेला, घाणेरडा, फुटका, अस्पष्ट असा आरसा कधीही वापरू नये. याच्यामुळे नकारात्मकता जी आहे ती वाढते. आणि आरसा जो आहे तो नेहमी घरामध्ये तुटलेली काचसुद्धा ठेवू नये. दिवाळीच्या वेळेस, नवरात्रीच्या वेळेस याबद्दलची माहिती मी तुम्हाला दिली होती. यामुळे त्या घरातल्या सदस्यांना अनेक अडचणींना, त्यानंतर संकटांना सामोरं जावं लागतं. म्हणून तुम्हाला घरामध्ये तुटलेले, अस्पष्ट असे आरसे ठेवायचे नाही आहे. यानंतर स्वयंपाकघरामध्ये सुद्धा आरसा जो आहे तो ठेवू नये. यामुळे घरामध्ये कौटुंबिक त्रास, नकारात्मकता जी आहे तर ती वाढते. तर बघा, आरसा हा आपल्या घरामध्ये प्रत्येकाच्या घरामध्ये असतो. कोणीही असू द्या, सामान्य माणसांपासून अगदी कोणी मोठे लोक असतील त्यांच्या घरामध्ये सुद्धा आरसा असतो आणि तो अविभाज्य घटक आहे. आपण कुठेही बाहेर जाताना आरशामध्ये पहिले बघून तयारी करत असतो, मग बाहेर जात असतो. तर त्यामुळे या आरशाचा खूप मोठा परिणाम आपल्या आयुष्यावर होत असतो. आपल्या आयुष्यातले सुखदुःख येण्यामागे सुद्धा त्या आरशाचा भाग असतो. तर त्यामुळे आरशाबद्दल ही काही छोटीशी माहिती आहे. या गोष्टींची, नियमांची काही काळजी घ्यायची आहे की जेणेकरून त्या आरशाचा आपल्याला लाभ झाला पाहिजे, काही वाईट परिणाम आपल्या आयुष्यावर व्हायला नको, म्हणून या गोष्टींचं, नियमांचं पालन करायचं आहे. तर ही अत्यंत महत्त्वाची माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. माहिती आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.